काका, काका आहेत का घरात? काका,
थांब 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 थांब, पुढे येऊ नकोस, उतर पायरी उतर. काय आता घरात घुसतोयस का काय?
अहो घरात दानच नाहीत. मी काय म्हणतो, हे काल तुमची लाकडं फोडली, काय मापट्या चिपटा असलं तर घाला की पदरात.
अरे हो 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 हो, आम्ही काय कुठं पळून जातोय? फारी चिकट जात हो, फारी चिकट जात. थांब हो थांब, जाऊ नकोस, आत येऊ नकोस. आत आलास तर एकही दाणा मिळणार नाही. हा
vitthal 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 vitthal
ये ये खा हो, अगदी पोट फुटेपर्यंत खा.
vitthal vitthal vitthal. लई उपकार झाला धनी, येतो बर का. vitthal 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 vitthal. सोयरा, ए सोयरा, अगं अंतू भटजीनं दान दिल्यात.
धान्य आणलं सा?
हा
बरं झालं बघा, निर्मला वंच यायची आहेत.
काय निर्मळा आणि बंका भाऊजी धान्य मिळालं तर बरं झालं की.
हम्म, अहो ते बी येणार आहेत की.
हा लई पंचायत झाली असती.
बाय. हा
भाऊजी पोट भर होते नाही लाचला म्हणून म्हटलं.
हा हा झाले का आता लाजाय? आम्ही काही नवीन जावई आहे होय?
वंच काय बाई पाहिजे न ते तुम्हीच बघा आता.
पुरे तुझं. अगं वहिनी, तू काळजी करू नकस. अगं दुसरीकडे कुठेतरी लाजतील, पण आपल्या सासूरवाडीत अजिबात लाजायची नाहीत ती.
पर आमचं हे कुठं बी गेलं तर लाजत्याल आणि उपाशी राहत्याल.
chokhoba, आता आमचा एक आग्रह आहे.
वा, आग्रह करून तरी बघा.
काय, गेल्या साली आम्ही आलतो नव, तेव्हा तुमची भजनानं अभंग ऐकली होती. तेव्हापासनं पांडुरंगाचं याडच लागलंय बघा मला.
वा वा,
काय हो,
वय तर. अरे दादा, रातंदिस भुंग्यावानी सारखी गुणगुण गुणगुण चालू असते यांची. बघावं तेव्हा भजनच तोंडात.
हे तुमच्या बरोबर का?
माझ्यावर नव.
हा हा
अगं निर्मळ आहे, अगं पांडुरंगाचा महिमाच तसा आहे. भाऊजी हे होऊ द्या, मग लाव एक ध्यान विठ्ठलाच्या चरणी.
हा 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 चालते की. हा, घ्या विठ्ठलाचं नाव आता.
जय हरी vitthal जय जय vitthal,
जय हरी vitthal जय जय vitthal,
जय हरी vitthal जय जय vitthal.
जय हरी vitthal जय जय vitthal.
आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण, वेदांचे वचन नकळे आम्हा, वेदांचे वचन नकळे आम्हा. जय हरी vitthal जय जय vitthal,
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 जय हरी vitthal जय जय vitthal, जय हरी vitthal जय जय vitthal.
वहिनी, अगं रडतेस का ग?
इतक्या दिवसांनी माहेरला आलायसा, पण पण साडी चोळी बी नाही करू शकले म्या.
अगं येडी का खोई, साडीचं काय घेऊन बसलीस? अगं तुमच्या दोघांच्या मायेपरीस साडी चोळी जास्ती आहे व्हय? नाही नाही, रडू नकस. अगं इथं आले, भावाचा संसार बघितला, लई बरं वाटलं बघ. हे बघ, अजिबात रडायचं नाही. येते मी, आणि दादाची काळजी घे. हं? येऊ.
chokhoba, यावं का मी आता? हा?
भाऊजी,
अरे अरे अरे, अहो असं रडतायसा का लहान पोरावानी? हा, डोळ पुसा, डोळ पुसा बघू. नाही नाही, रडायचं नाही.
अहो निर्मळाला साधी साडी चोळी बी नाही करू शकलो.
chokhoba, अहो असले काय बी आणू नका मनात. खरं सांगू का, अहो देण्या घेण्यापरीस तुमचा संग झाला हे लय मोठं झालं. अहो तुमच्याकडे राहिलो, चार भजनं कानावर पडली, ह्याच्या परीस आणखीन काय मोठं आहे? हा, अहो ज्ञानाच्या पुढे देणं घेणं म्हणजे कवडी मोल आहे.
तसं नव्ह पर
गप गप बसा, खोळ्यासारखं असं काय रडू नका. हा
निर्मळ.
वहिनी येते बर का, काळजी घे.
हम्म.
दादा तू सुद्धा रडतेस रे.
अहो आता तुम्ही पण चला चला बघू, गप बसा नका लहान पोरासारखं.
येते ग, येते दादा.
हं? चल येतो बरं का. हं? चल.